आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज नवीन वर्षाचा आपण पुरी भाजी करणार आहे. लागणार त्यासाठी लागणारे साहित्य: वाटाणा, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, टमाटा, कांदा, वाळ, ककडी, मटकीची उसळ, सुहाना, मीठ, हळद, तांबडं तिखट, ही बटाटे. आपण आज बनवणार आहे आज आपण बनवणार आहे पुरी भाजी, उसळ, कोशिंबीर. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर आपण हळद कुंकू लावून गॅस पेटवून घेऊ. बटाटे उकडण्यासाठी पाणी ओतून घेऊ. तरी मी तुला आता झाकण लावून आता आपण बटाटे गरम पाणी झाले, बटाटे टाकून देऊ. असे चिरल्यामुळे बटाटे लगेच शिजते. आता झाकण झाकून कारण उसळ आपण बटाटे शिजते तोपर्यंत उसळ बनवून घेऊ. आता आपण बटाट्या टाकायला वाटाणा भाजून घेऊ. भाजून घेतल्या तर आता काढून घेऊ. उसळ बनवण्यासाठी आपण मटकी आधी भाजून घेऊ. मस्त मऊ होते. आता मटकी भाजून घेऊ, मग आपण उसळ बनवू. आपली मटकी भाजून तयार आहे. आता आपण हे काढून घेऊ. पण तेल ओतून घेऊ. कांदा, टमाटर, कढीपत्ता, हिरवी मिरची, तुम्ही आता मस्त सगळं मसाला करून घेऊ. आता आपला मसाला सगळा तळून घेतलाय. आता मस्तपैकी उसळ टाकून बटाटे शिजते त्यावर आपली उसळ झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपली उसळ बनवून तयार आहे. बटाटे शिजते तोपर्यंत उसळ बी केली. आता कोशिंबीर बी करून घेऊ आपण. आता कोशिंबीर करण्यासाठी कांदा, टमाटर, कोथिंबीर आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जरा घट्ट झाले. तर मिक्स करून घेतल्यावर ह्याच्या गाठा फुटून जाते त्या. आता चवीपुरता मीठ टाकून घेऊ. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊ. कोशिंबीर बनवून तयार आहे. आता आपण बटाटे शिजू घातल्यावर मटकीची उसळ कोशिंबीर करून घेतलेले आहे. आता बघू आपले बटाटे शिजलेत का. बघू शकता आपले बटाटे शिजून तयार होते. आता आपण सालं काढून घेऊ. आपले बटाटे सोलून झाले. आता आपलं बटाटा आपण कट करून घेतलंय बारीक. ते उसळ काढून आपण हे बटाटा ह्यातच करून घेणार आहे. जिरं जिरं टाकलं ना, कांदा, टमाटो, कढीपत्ता मिक्स करून घेऊ. कोथिंबीर, हळद, गरम मसाला, तिखट, चवीपुरतं मीठ, मस्तपैकी मिक्स करून घेऊ. वाटण तळून घेतलं होतं. बटाटा आता आपण थोडं नॉर्मल पाणी ओतून घेऊ. आता आपण झाकण झाकून घेऊ. हो का, आपण पुरीसाठी का नाही पीठ मळून भिजत ठेवलं, हे काय आपण दावलं नव्हतं कारण हे पीठ मी आधीच मळलं होतं. छोटं छोटं का नाही गोळ तयार करून आपण याची पुरी बनवून घेऊ. फक्त तेलावर हे पर हे करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही आपली पुरी कशी बनायली ते. तेलानं जास्त पिठानं जास्त तेल हे होते, त्यामुळं का नाही असंच घ्यायचं लाटून पुऱ्या लाटून घेऊ. हो, आपले वाटाण्या आणि बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. आता आपण पुऱ्या तळण्यासाठी तेल ओतून घेऊ. आता आपण पुरं टाकून घेऊ. तेल पापड तळलो आपण. हो काही उडदाचे पापड आहे, आपण तळून घेऊ. उडीद पापड. हो का, आपण मस्तपैकी अशी हो का मस्तपैकी असं आपण पुरी बनवले आहे. उडदाचं पापड लागेल तशा पुऱ्या काय खाली तसे तळणार आहे मी. हो का, मस्तपैकी वाटाण्या बटाट्याची भाजी, कोशिंबीर आणि म्हणलं तर मटकीची उसळ. हे आपला ह्याचा मोठा ब्लॉग आपल्या चॅनल झालाय, नक्की जाऊन बघा. हो का, मस्तपैकी असं आपण पुऱ्या केलेल्या आहेत त्या. ही उडदाचं पापड, कोशिंबीर, मस्तपैकी वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी आणि ही मटकीची उसळ.
आता आपण नवीन वर्षाचं केलेलं आहे. आधी देवाला निवद दावून घेण्याचा.